गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची जयंती पंढरपूर शहरात जागोजागी अतिशय उत्साहाने तसेच विधायक कार्यक्रमाचं आयोजन करून साजरी करण्यात आली. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर जन्मोत्सव मध्यवर्ती समितीच्या वतीने या निमित्तानं रक्तदान, नेत्र तपासणी व शस्त्रक्रिया शिबिर तसेच विविध वृद्धाश्रमात मिष्टान्न भोजन देण्यात आलं. रक्तदान शिबिरात चाळीस रक्तदात्यांनी रक्तदान केलं तर जवळपास साठ नागरिकांनी नेत्र तपासणी शिबिराचा लाभ घेतलाय. या विधायक उपक्रमाची सर्वांकडून प्रशंसा होतीये. हे शिबिर यशस्वी करण्यासाठी मध्यवर्ती जयंती समितीचे अध्यक्ष संतोष बंडगर, उपाध्यक्ष संतोष येडगे, कार्याध्यक्ष राहुल गावडे, सचिव संजय लवटेसर, प्रवीण सलगर, खजिनदार प्रशांत घोडके, सह खजिनदार प्रसाद कोळेकर, अण्णा सलगर यांच्यासह विविध पदाधिकारी, कार्यकर्ते व समाज बांधवांनी परिश्रम घेतले.
सामर्थ्य आहे चळवळीचे, जे जे करेल तयाचे, परंतु तेथे अधिष्ठान पाहिजे भगवंताचे. या दक्षिण काशी मानले जाणाऱ्या पंढरी नगरीत ज्या अहिल्यादेवीने अखंड Maharashtra नव्हे तर अखंड या देशामध्ये मंदिरं बांधली, तलाव बांधली, विहिरी बांधल्या आणि एक पुण्यकार्य या देशामध्ये केलं, म्हणून या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या दोनशे नव्याण्णव या जयंतीनिमित्त पंढरपूर शहर व मध्यवर्ती जयंती उत्सव समिती मंडळाच्या वतीनं या ठिकाणी मोठ्या थाटामाटात जयंती साजरी होते. या जयंतीनिमित्त पुण्यश्लोक अहिल्यादेवी यांना अभिवादन म्हणून या जयंतीच्या माध्यमातून रक्तदान शिबिर आणि नेत्र तपासणी शिबिर तसेच मोफत मोतीबिंदू ऑपरेशनचं शिबिर या ठिकाणी आम्ही ठेवलेलं आहे. त्याचबरोबर उद्या एक तारखेला एक मेला शहरातून भव्य असे शोभायात्रा निघणार आहे. या शोभायात्रेमध्ये धनगरी पारंपरिक नृत्य असणारं गजीढोल, त्याचबरोबर लेझिम, डी जे, हलगी आणि भव्य अशी मिरवणूक, त्यामध्ये घोडे, उंट अशी शोभायात्रा या शहरामधून निघणार आहे. आणि खऱ्या अर्थानं यावर्षी हे अभिवादन कार्यक्रम या ठिकाणी मोठ्या उत्साहात संपन्न होत आहे. पंढरपूर शहर व मध्यवर्ती जयंती उत्सव समितीच्या वतीनं या ठिकाणी रक्तदान शिबिराचं, नेत्र तपासणी आणि मोतीबिंदू ऑपरेशन शिबिर ठेवण्यात आलेलं आहे. या समिती.
वतीनं आम्ही सर्व तालुक्यातल्या सर्वांना एक आवाहन करतो की जास्तीत जास्त या ठिकाणी रक्तदान करावं आणि अ, अहिल्या मातेच्या चरणी अभिवादन करावं ही आमच्या विनंती आहे.